नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण गिरीश सर आणि संजय सरांना भेटलो. तर त्यातील तिसरा आणि महत्त्वाचा कलाकार आणि त्यांच्या भोवती हे नाटक फिरतंय अशा म्हणजे पुर्णिमा तळवळकर मॅडम आपल्यासोबत आहेत. आणि त्यांना विचारूया की आपण त्यांच्या या म्हणजे स्थळ आले धावून या नाटकामध्ये त्यांचं कॅरेक्टर काय आहे आणि त्यांच्यापर्यंत हे नाटक कसं पोहोचलं.
आधी सांगते मी कॅरेक्टरबद्दल. माझं कॅरेक्टर खूप गोड, खूप क्यूट आहे. ती कीर्तनकार आहे आणि तिला लग्न करायचं आहे. म्हणजे तिचं पहिलंच लग्न आहे. कुटुंबाच्या जबाबदारी आणि ह्याच्यामधनं तिचं लग्न झालं नव्हतं, म्हणजे म्हणून उशिरा लग्न आहे. पण तिला लग्न करायचं आहे म्हणून वधूवर सूचक मंडळात मी गेले आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या लग्नाविषयीचे ते गिरीश काका ते कॅरेक्टर करतायत. आणि असं छोटंसं क्यूट कॅरेक्टर आहे माझं. स्वतःची मतं आहेत तिला. आणि माझं नाटक हे माझ्यापर्यंत आलं म्हणजे मी आधी पूर्वी जे नाटक करत होते ओळख ना पाळख दामल्यांबरोबर, तिथे आमचे जे मॅनेजर होते त्यांच्या थ्रू मला हे मिळालं नाटक. सो असं नाटक मिळालं आहे.
बरेच वर्ष तुम्ही सिरियलमध्ये पण बिझी होता, फिल्म पण चालू होत्या, तर पुन्हा एकदा नाटकाकडे म्हणजे कसा वेळ मिळाला किंवा वळालात तुम्ही पुन्हा एकदा?
मी आत्ता 5 वर्षानंतर नाटक करते आणि मला नाटक हे मला भयंकर आवडतं करायला बेसिकली. पण आता माझी एक सिरियल संपत आली होती तशीही, म्हणून मला बरोबर त्याच वेळेला नाटक मिळालं म्हणून त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि नाटक करण्यामध्ये जास्त सुख आहे असं मला वाटतं शूटिंगपेक्षा सुद्धा. पण मला असं कसं आपलीच मुलं आहेत दोन आणि आपण कुणाला चूज करायचं असं होतं ते.
असं
त्याच्यामुळे नाटक सिनेमा त्यातल्या त्यात मला फार आवडत नाही जेवढं मला सिरियल्स आणि नाटकं आवडतात करायला.
संजय सर आणि गिरीश सर यांच्यासोबत म्हणजे आधी कधी काम केलं होतं की हा पहिलाच अनुभव होता त्यांच्यासोबत काम करण्याचा?
गिरीश काकांबरोबर मी काम केलं होतं. गिरीश काका अवंतिकामध्ये माझे सासरे होते. आणि एक पायलट शूट केला होता आम्ही स्टारचा, मी आणि संजय मोन्यांनी. सो आम्ही असं संजय मोन्याबरोबर कमी काम केलं होतं मी त्या मानाने, पण गिरीश काकांबरोबर खूप अवंतिका अख्खी सिरियल केली आहे त्यांच्याबरोबर.
आधी स्थळ आले धावून नाटकाचं नाव आहे, तर जेव्हा तुम्हाला आधी जेव्हा समजा लग्न ठरत होतं त्यावेळेस स्थळ आलेलं असं कोण काय आठवतंय तेव्हाचे प्रसंग काय?
मी एकच स्थळ बघितलं आणि त्याच्याशीच लग्न केलं.
ओके.
<laughs> त्यामुळे अशी स्थळं बिळं खूप काही बघण्यात आली नाहीत. माझं अरेंज मॅरेज, त्यामुळे त्याचा काहीच असा अनुभव नाही आहे. पण म्हणजे पहिल्यांदाच आम्ही एकमेकांना पाहिलं आणि पसंत केलं आणि लग्न झालं. म्हणजे अक्षरशः पसंत केलं आणि 2 महिन्यात लग्न झालं. इतकं घाईत आम्ही पटापट झालं म्हणजे सगळं.
मी ह्या इंटरव्ह्यूच्या आधी मी थोडे व्हिडिओ बघत होतो, तर मला पण पटकन आठवलं नव्हतं की मॅडमने म्हणजे हिंदीमध्ये जे काम केलं होतं प्यार तो होना ही था त्याच्यामध्ये, तर ते बघितलेलं सर्वांनी असेल पण पटकन आठवणार नाही. तर मॅडम तुम्ही थोडं सांगा त्या अनुभव त्या हिंदीमधला आणि काजल आणि अजय देवगण यांच्यासोबत काम करतानाचा.
खूप छान अनुभव होता. आणि बेसिकली छान क्यूट कॅरेक्टर होतं माझं त्याच्यामध्ये. माझी आयुष्यातली पहिली फिल्म होती हिंदी आणि कॉर्डिनेटर थ्रू मिळालं होतं हे काम मला. सो आणि आम्ही याचं शूट करायला चंदीगडला गेलो होतो, म्हणजे जवळजवळ 11-12 दिवस आम्ही तिथे होतो. आणि छान अनुभव आहे, चांगला अनुभव आहे. अजय देवगणबरोबर तर फारच सुंदर. माझे डिरेक्टर आमचे अनीस बाझमी, त्यांच्याबरोबर खूप छान बॉन्डिंग झालं होतं आमचं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे रीमा मावशी त्याच्यात होती.
येस, हां
रीमा मावशीने खूप सांभाळून घेतलं मला आणि तिच्याबरोबर पण छान आमचं ट्युनिंग झालं होतं. सो मजा आली. आणि बेसिकली आमचं जे गाणं आहे मेन त्याच्यातलं आज है सगाई, ते गाणं आम्ही मेहबूब स्टुडिओमध्ये शूट केलं बँड्राला.
हां, ते ओके.
आणि ते एक गाणं आम्ही 7 दिवस शूट करत होतो. ते इतका कंटाळा आला होता एका पॉईंटला. आणि एकच ड्रेस, प्रत्येकाचं कॉस्ट्यूम तर सेमच असणार, तर 7ही दिवस तेच कपडे घालून आणि ते एवढा मोठा तो शरारा घागरा, खूपच कंटाळा आला होता त्यांनी.
हां, सेम कंटिन्युटी. बरं, म्हणजे गाणं बघताना वाटत होतं की एक दिवसात झालं असेल, पण 7 दिवस लागले. तर आता स्थळ आले धावून या म्हणजे हे नाटक लोकांनी बघायला हवं, यासाठी तुम्ही मॅडम काय सांगाल लोकांना?
मला असं वाटतं आम्ही एक चांगला संदेश देतो या नाटकातून. सो आणि एक एन्जॉयमेंट पण आहे. तुम्ही इथनं जाताना हसत खेळत जाल याची गॅरंटी नक्की देऊ शकते. आणि एक 2-2.5 तास तुमचे खूप छान जातील ह्याचीही गॅरंटी देते. सो नक्की आमचं नाटक बघायला या, काहीतरी छान विचार आमच्याबरोबर तुम्ही पण घेऊन जा असं मला वाटतं.
नक्की नाटक बघा. जवळच्या आपल्या नाट्यगृहात हे लागेल तेव्हा तुम्ही लक्ष ठेवून असा की कधी लागलंय नाटक आणि बघायला जा. आणि सोशल मीडियाद्वारे प्रतिक्रिया त्यांच्यापर्यंत कळवा, म्हणजे त्यांनाही कळेल की लोकांना हे नाटक आवडतंय आणि त्यांचाही उत्साह नक्कीच वाढेल. Thank you madam, तुम्ही आम्हाला हा वेळ दिलात नाटक सुरू व्हायच्या आधी. धन्यवाद.
Thank you.